अरे, तुझे वडील हे नेहमी काय करतात? कधी नालीची फोटो, कूलरची तपासणी, हे एम पी डब्ल्यू नेमकं करतात तरी काय? आरोग्य सेवा पण अशी? हो, चला तर सांगतो. तर Ramakrishna Hari मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या वडिलांच्या कामांबद्दल सांगणार आहे, जे एक एम पी डब्ल्यू म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आहे. तुम्ही बघितलंच असेल, एम पी डब्ल्यू घरोघरी जाऊन आरोग्य सेवा देतात, तर कधी आरोग्याबद्दल जनजागृती करतात. ते वेळोवेळी ग्रामपंचायतला भेट देऊन गावातील स्वच्छतेबद्दल माहिती देतात आणि स्वच्छतेसाठी मार्गदर्शन करतात. गावातील पिण्याच्या पाण्याचे, मिठाचे नमुने घेऊन ते लॅब टेस्टला पाठवतात. ओटी टेस्ट करणे, क्लोरिनेशन व्यवस्थित आहे का नाही पाहणे, गावाला साथरोगापासून वाचवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. तापाने ग्रस्त असलेल्या रुग्णाचे नमुने घेणे, जेणेकरून योग्य निदान होऊन उपचार सुरू होईल. कुटुंब नियोजन, वेगवेगळे आरोग्य उपक्रम राबवणे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोषण आणि आरोग्य शिक्षण देणे. एम पी डब्ल्यू लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल नेहमी मार्गदर्शन करतात. तुमच्या गावामध्ये एम पी डब्ल्यू येतात का आणि त्यांचे नाव काय हे मला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी ब्लॉगला सबस्क्राईब करा. Ramakrishna Hari.